नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी बालाजी जाधव. काय म्हणते तुमची तब्येत आणि तब्येतीची काळजी घ्या. शेतकरी मित्रांनो, कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न कसं होईल आणि शेतकऱ्यांचा जास्तीत जास्त कसा फायदा होईल यावरती मी जास्तीत जास्त फोकस करत आहे किंवा भार देत आहे, कारण शेतीचा खर्च खूप वाढलेला आहे आणि सध्या शेतीचा जर खर्च वजा केला तर मला असं वाटतं की शेतकऱ्याच्या पदरात काही पडत नाही. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जांब या फळाविषयी माहिती घेणार आहोत आणि याचं एकरी उत्पन्न चार ते पाच लाखाचं आहे. हो, एकदम खरोखर आहे आणि सत्य आहे, कारण आपण आपल्या चॅनलवरती कोणते खोटे किंवा फेक न्यूज टाकत नाही, टाकतो ते खरे खरे दोन गोष्टी. असाल नवीन तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला शेअर करत चला. मित्रांनो, ह्या जांबाची व्हेरायटी आहे तैवान पिंक आणि पांढरी. आलं का लक्षात तुमच्या? तैवान पिंक आणि पांढरी. मित्रांनो, ह्या जांबाच्या दोन्ही झाडाच्या मधला जे अंतर आहे दहा बाय सहाचा. हो, तुम्ही हे बघू शकता, ह्याची लांबी आहे दहा आणि ह्या दोन्ही झाडाच्या मधला अंतर आहे सहा. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, हे जे जांबाची व्हेरायटी आहे, एकरी उत्पन्न चार ते पाच लाखाचं साधारणपणे. आणि ह्या जांबाचं जे वजन आहे तुम्हाला दाखवतो, एक मिनिट. हे बघू शकता तुम्ही, हे जे जांबाचं वजन आहे चारशे ते सहाशे ग्रामच्या आसपास जांब वजन, चारशे ते सहाशे ग्रामच्या आसपास जांबाचं वजन आहे. आज आपण मुखेड तालुक्यात केरूर या गावामध्ये एक बुद्धिवान शेतकऱ्याच्या शेतात आलेलो आहे. बघू शकता तुम्ही, शेतकऱ्याचा हा प्लॉट तीन साडेतीन एकरचा प्लॉट आहे. कारण मला सगळं काही दाखवता येणार नाही, कारण झाडाचे सुद्धा हाईट खूप आहे. तर मित्रांनो, तुमच्या मनात असं प्रश्न पडलेला असेल की ह्या जाम लागवडीसाठी एकरी खर्च किती येऊ शकतो, आणि हा प्रश्न साहजिक आहे. दुसरा प्रश्न असा पडलेला असेल की ह्या जांबाच्या व्हेरायटीसाठी पाणी व्यवस्थापन कसं असलं पाहिजे आणि खर्च किती येतो आणि खत व्यवस्थापनसुद्धा कसं दिलं पाहिजे आणि हे जांब किती दिवसाला तोडणीसाठी येते. तर मित्रांनो, मी तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर देणार आहे, त्यासाठी तुम्ही कमेंट केलं पाहिजे. तुमचे जेवढे जास्त कमेंट येतील त्या कमेंटनुसार मी लाईव्ह शेतकऱ्यासोबत संवाद साधणार आहे. बघू शकता तुम्ही, निकतीच मला वाटतं ह्या शेतकऱ्याने जांब तोडलेला आहे, त्यामुळे तुम्हाला हे झ- झाडाची व्यवस्था व्यवस्थित दिसत नाही. हे बघू शकता तुम्ही.
तर मित्रांनो, तुमच्या शेतात जरी हे जांबाची व्हेरायटी असेल किंवा जांब लागवड तुम्ही आपल्या शेतात केलेले असाल तर तुमचेसुद्धा अनुभव कमेंटच्या माध्यमातून शेअर करत चला. परंतु मला वाटतं की शेतकरी मित्रांनो, जांब हे पीक काही घाट्याचं नाही, कारण एकरी उत्पन्न चार ते पाच किंवा तीन ते चार लाखाचं धरा, खर्चसुद्धा काही नाही तेवढा. आणि हे जे व्हेरायटी आहे साधारणपणे अठरा महिन्याच्या आसपास तोडणीसाठी येते. बघू शकता, मग कारण मला संपूर्ण तर प्लॉट तुम्हाला दाखवता येणार नाही, कारण उंचीसुद्धा मला वाटतं की दहा फीटाच्या आसपास आहे या झाडाची. बघू शकता तुम्ही, हे जे झाड आहे बघा. चला शेतकरी मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि तुमच्या मनात जे काही प्रश्न आहेत ते सुद्धा कमेंटच्या माध्यमातून कळवत चला. तुमच्या कमेंटचं मी उत्तर लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करेल. जांबाची तर व्हेरायटी तुम्हाला सांगितलेलं आहे, तायवान पिंक किंवा पांढरी. चला, आवडला व्हिडिओ व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रापर्यंत आवर्जून शेअर करा, कारण त्यांनासुद्धा कळू द्या की कमी खर्चात आपल्याला शेती करता येते आणि जास्तीत जास्त उत्पन्न काढता येते. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.